कोरोना संसर्गाची लागण राज्यातील इतर शहरासह आता छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील झाली आहे. सिडको एन-७ मधील परिसरातील 10 वर्षाची मुलगी व 65 वर्षीय महिला पॉझिटिव्ह आले आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून पॉझिटिव्ह आढळलेल्या रुग्णांना JN या नवीन व्हेरियंटची लागण झाली आहे.
दरम्यान गुरुवारी 29 रुग्णांच्या RT-PCRचे स्वॅब तपासणीसाठी घाटी रुग्णालयातील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहे, असे मनपाच्या सहाय्यक आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉ. अर्चना राणे यांनी सांगितले. प्रत्येकी आरोग्य केंद्रात संशयित रुग्णांची आणि RT-PCR चाचणी करावी. तसेच RT-PCRचे स्वॅब घाटीचे प्रयोग शाळेत तपासणीसाठी पाठवण्याची सूचना आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉ. पारस मंडेला यांनी पालिकेच्या यंत्रणेला दिली आहे. सिडको एन-७ भागातील 10 वर्षाची मुलगी आणि 65 वर्षीय महिलेचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह असून त्या रुग्णांच्या संपर्कातील नातेवाईकांशी संपर्क केला आहे. त्याची प्रकृती देखील यावेळी ठीक आहे. दोन्ही रुग्णांना 7 दिवस घरातच उपचार सल्ला दिला आहे. या काळात आरोग्य कर्मचारी यांची तपासणी करतील. दोन्ही रुग्णांच्या संपर्कात आलेल्या कोरोनाची चाचणी देखील यावेळी करण्यात येईल. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.